राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत्या 10 फेब्रुवारीला नाशिक जिल्ह्याचा दौरा करत आहेत. ह्या दौऱ्यामध्ये ते आमचे आदरणीय आमदार राहुल ढिकले साहेब यांच्या इथलं सदाभाऊ मोरे नाट्यगृहाचं लोकार्पण करणार आहेत. त्याच्यानंतर जलयुक्त शिवाराचा शांतीलाल मुथा यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या रथाचं मॅरेथॉन चौकामध्ये लोकार्पण करणार आहे. तदनंतर राज्यस्तरीय पोलिसांच्या ज्या क्रीडा स्पर्धा गेल्या 10 दिवसांपासून पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये चालू आहेत, त्याचा समारोप हे 4 ते 6 या वेळेमध्ये 10 फेब्रुवारीला माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री ह्या राज्याचे 4 ते 6मध्ये करणार आहेत. त्यानंतर आमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नातून तयार झालेल्या सातपूर पोलीस स्टेशनचं ते लोकार्पण करणार आहेत. आणि तदनंतर माझ्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, आमचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आशीर्वादाने तयार झालेलं, माझ्या प्रयत्नातून तयार झालेल्या ह्या मेळा बसस्थानकाचं लोकार्पण, जे राज्यातील प्रथम ज्याच्यामध्ये 4 AC platform करण्यात आलेले आहे, असं राज्यातलं हे पहिलं मेळा बसस्थानक आहे. त्याचं लोकार्पण आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. व ऑनलाईन अनेक माझे जे काही उपक्रम आहेत माझ्या मतदारसंघामध्ये चालू असलेले, त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण, स्मार्ट सिटीच्या काही कामांचं लोकार्पण, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं अटल दिव्यांग भवन ह्याचं लोकार्पण आणि असे अनेक काही कामं जे आहेत हे ऑनलाईन मेळा बसस्थानकावरून करणार आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे दुसरे मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या केंद्रीय राज्यमंत्री नामदार भारतीताई पवार यांचं कन्फर्मेशन यायचं बाकी आहे आणि आपले लाडके माजी पालकमंत्री, पर्यटन मंत्री, ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब देखील ह्या उपक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
Thank you.